नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
माधुरीला परत आणण्यासाठी दोन लाख चार हजार चारशे एकवीस कोल्हापूरकरांनी दिली स्वाक्षरी. नांदणी येथील स्वस्तिश्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील महादेवी हत्तीनीला पोलीस बंदोबस्तात गुजरातच्या वंतारामध्ये रवाना करण्यात आल्यानंतर आता लाडक्या महादेवीला परत आणण्यासाठी काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी स्वाक्षरी मोहीम सुरू केली होती. या मोहिमेत कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल सव्वा दोन लाखाहून अधिक नागरिकांनी सहभाग घेत आपली महादेवी नांदणी मठातच राहिली पाहिजे असा संदेश या निमित्तानं दिलाय. विशेष म्हणजे दोन दिवसापूर्वी सुरू केलेल्या या स्वाक्षरी मोहिमेला मोहिमेला कोल्हापूरकरांनी उदंड प्रतिसाद दिलाय. आज सकाळी नांदणी येथील जैन मठात महास्वामी जिनसेन महाराज, माजी आमदार ऋतुराज पाटील, शिरोळ तालुक्यातील काँग्रेसचे नेते गणपतराव पाटील यांच्या हस्ते स्वाक्षरी केलेल्या या सर्व फॉर्मचं पूजन करण्यात आलं. यावेळी मठात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सह्या केलेले हे सर्व स्वाक्षरी फॉर्म कोल्हापुरातील रमणमळा पोस्ट ऑफिस येथे पाठवण्यात आले आहेत. त्यानंतर तिथून हे स्वाक्षरी फॉर्म भारताचे राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना पाठवण्यात येणार आहेत.
मला असं वाटते की अ, आपल्या सगळ्यांनाच अ, ह्यामध्ये लक्षात आलं असेल की अ, ह्या वातावरण कुठंतरी दिशाभूल करायचं आणि या वातावरणाला वेगळं वळण लावायचा प्रयत्न सुरू आहे का, असं देखील आमच्या मनामध्ये शंका आहे. कारण काल आल्यानंतर कुठंतरी निर्णय झाला पाहिजे, कुठंतरी त्याबद्दल पॉझिटिव्हली मत मांडलं पाहिजे, हे आम्हाला कुठं लक्षात आलेलं नाहीये. त्यामुळं आदरणीय स्वामीजी देखील मीटिंगमधून बाहेर पडल्यात अशी एक भावना आमच्या मनामध्ये आहे. त्यामुळं सगळ्यांनी माझी विनंती आहे की माधुरी महादेवी हत्तीच्या बद्दल एक वेगळी भावना नांदणी मठामधून आम्हा सगळ्यांना दिसते. त्यामुळं सर्व पक्ष असतील, सर्व धर्म असतील, सगळ्यांनी एकत्र होऊन ह्यामध्ये ताकद अ, लावली पाहिजे, तर निश्चितपणे आपल्याला यश यामध्ये मिळेल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.